भगवान परमात्मा म्हणतात की तुमचं मरण माझ्या हस्ते व्हावं एवढंच माझं मागणं आहे. ते म्हणले ठीक आहे, आता तू आम्हाला बोलण्यात फसवत नाही ना, आम्ही मरू, तुझ्या हाताने मरू, पण जिकडे तिकडे पाणी आहे आणि जिथं पाणी नसणार आहे अशा ठिकाणी आम्हाला मार. भगवान परमात्म्याने विराट स्वरूप धारण केलं आणि विराट स्वरूप परमात्म्याने धारण करून आपल्या मांडीवर भगवान परमात्म्याने त्या मधु कैटभाला घेतलं आणि मधु कैटभाला मांडीवरच भगवान परमात्म्याने रगडलं आणि मांडीवर भगवंताने दोघांचा उद्धार केला. जगदंबा माता
की जय.
सुत महोदय शौनकादी ऋषींना म्हणतात की मधु आणि कैटभ ज्यांच्यासोबत पाच हजार वर्षापर्यंत भगवान परमात्मा हे युद्ध चाललेलं होतं. पाच हजार वर्ष झाले मधु कैटभ भगवान विष्णूला आटवत नव्हते, आवरत नव्हते. त्या मधु कैटभाला मारण्याकरता जगदंबेनेच युक्ती दिली आणि त्या जगदंबेच्याच कृपा आशीर्वादाने, त्या जगतजननीच्याच युक्तीच्या माध्यमातून भगवान विष्णूला या दोन्ही दैत्यांचा वध करता आला. महाराज म्हणतात त्याच्यातला जो मधु होता ना, त्या मधुच्या आणि कैटभाच्या शरीरातून मेद बाहेर पडला, मेद. आणि मधु कैटभाच्या शरीरातून मेद बाहेर पडला आणि त्या मेदाने ही पृथ्वी तयार झाली. म्हणून पृथ्वीचं एक नाव आहे मेदिनी. माहितीये? पृथ्वीला मेदिनी म्हणतात. मेदिनी का म्हणतात? तर मधु आणि कैटभाच्या मेदापासून ती तयार झाली आहे म्हणून तिला मेदिनी म्हणतात. माती खाणारे, आणि म्हणून माती खाण्याकरता शास्त्रानं निषेध केलाय. का माती खाणाऱ्यांकरता सांगतोय, माती खायचा शास्त्राने निषेध केलाय, कारण ती माती कशाची आहे? ती मधु कैटभ राक्षसाच्या मे-, हे राक्षसाचा मेद आहे आणि राक्षसाच्या मेदाची भूमी असल्या कारणाने माती स्पर्श, माती खाण्याकरता शास्त्राने विरोध आपल्याला अशा प्रकारचा केलाय. सुत महोदय शौनकांना म्हणतात की अशा प्रकारे मधु कैटभाचा वध या जगदंबेच्या आशीर्वादाने, जगदंबेच्या शक्तीमुळे भगवान विष्णूला करता आला. आता ही झाली कथा, तर त्या कथेतला भाव सांगतो. मधु आणि कैटभ कोण आहे? तर महाराज म्हणतात मधु आणि कैटभावरच सगळी पृथ्वी चालते. मधु म्हणजे राग आणि कैटभ म्हणजे द्वेष. मधु शब्दाचा अर्थ राग आहे, पण राग म्हणजे आपल्याला जो येतो तो राग नाही हं. आपल्याला एकमेकांवर जो येतो तो राग नाही. राग शब्दाचा अर्थ प्रेम, अनुराग, अनुराग, अनुराग म्हणजे प्रेम. राग शब्दाचा अर्थ शास्त्रानं प्रेम या अर्थानं घेतलाय. म्हणजे प्रेम आणि द्वेष याच्यावरच सगळं जग चालतंय. राग शब्दाचा अर्थ प्रेम असा कशावरून घेतला म्हणणार तर तुमच्या लक्षात येईल कदाचित, परमात्म्याच्या प्रेमातल्या काही ज्या अवस्था सांगितल्या आहेत, भक्तीच्या ज्या अवस्था सांगितल्या आहेत, त्याच्यात पूर्वराग, मिलन राग आणि विरह राग अशा तीन अवस्थांचा आपण नेहमी विचार करतो. पूर्वराग, पूर्वराग म्हणजे भगवान परमात्मा भेटायच्या आधी अंतःकरणात झालेली घालमेल, याला पूर्वराग म्हणतात. दुसरा आहे मिलन राग. परमात्मा भेटल्यानंतर ते परमात्म्याच्या संयोगात झालेली अंतःकरणाची घालमेल, हा मिलन राग. आणि दुसरा विरह राग. विरह राग म्हणजे परमात्मा आता निघून जाणार, त्यावेळेला परमात्म्याचे निघून गेल्यानंतर अंतःकरणाची होणारी जी घालमेल आहे त्याला विरह राग म्हणतात. रागाकरता सांगितलं, तुम्हाला लक्षात आणून देण्याकरता सांगूच. पूर्वराग, विरह राग आणि मिलन राग कशाला म्हणतात? पूर्वराग. समजा आपला फार पूर्वीचा मित्र आहे, जुना, दूरदेशी राहतोय, बाहेरगावी राहतोय आणि तो बाहेरचा मित्र आपल्याला भेटायला येणार आहे. तो मित्र आपल्याला भेटायला येणार, अजून आलेला नाही आहे, पण तो मित्र आपल्याला भेटायला येणार आहे हे ज्या वेळेला कळतं त्यावेळेला तो मित्र जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याच्या वियोगामध्ये अंतःकरणात निर्माण झालेलं जे प्रेम आहे, जी आतुरता आहे, जी उत्सुकता आहे, तो पूर्वराग. आलाय मित्र आपला, थांबलाय, अजून गेलेला नाहीये, पण तो आल्यानंतर मित्राला आलिंगन देऊन, मित्राला आलिंगन वगैरे देऊन त्याला म्हटलं, बाबा अरे काय रे, तू किती दिवसांनी आलास, तुला किती दिवसांपासून मी बोलवत होतो, मित्र आलास ना, आता मी तुला जाऊ देणार नाही, लवकर ये, थांब, बस. आणि त्याच्या संयोगामध्ये निर्माण झालेली अंतःकरणाची जी अवस्था, जो राग असतो त्याला म्हणतात मिलन राग. आणि मित्राने सांगितलं की अमक्या अमक्या तारखेला माझं रिझर्वेशन आहे आणि अमक्या अमक्या वाजताच्या गाडीने मी परत जाणार आहे. अजून गेलेला नाहीये, पण तो जाणार, जाणार, जाणार आणि तो जाणार म्हणून त्याच्या वियोगामध्ये अंतःकरणाची जी अवस्था होणार आहे त्याला म्हणतात विरह राग. मला फक्त राग शब्दाचा अर्थ सांगायचा होता प्रेम. तर मधु आणि कैटभ म्हणजे काय? तर मधु म्हणजे राग आणि कैटभ म्हणजे द्वेष. राग अर्थात प्रेम, प्रेम आणि द्वेष यांच्यावरच फक्त ही पृथ्वी चालते. लोकांना काही विषयी प्रेम असतं तर काही लोकांचा द्वेष असतो. का कोणावर प्रेम करतात तर कोणाचा द्वेष करतात. असं राग द्वेषामध्येच ही पृथ्वी चालते. महाराज म्हणतात मग याच्यातून जर बाहेर पडायचं असेल तर काय करावं लागेल? म्हणजे जिथं पाणी नाही तिथं जावं लागेल, जिथं राग आणि द्वेष नाही तिथं जावं लागेल. परमात्म्याने त्यांना काय केलं? कोरड्या जागेवर नेलं. कोरडी जागा म्हणजे विराट स्वरूप धारण केलं आणि पाण्याच्या बाहेर परमात्म्याने आपली मांडी वर केली पाय आणि मांडीवर त्यांना रगडलं. कोरड्या जागेवर राग द्वेषाला संपवायचं असतं. तसं अंतःकरणातलं प्रेम आणि अंतःकरणातला द्वेष हे दोन्ही जर हलवायचे असतील तर कोरडी जागा म्हणजे अंतःकरणातलं वैराग्य. ते वैराग्य प्राप्त व्हावं लागतं आणि वैराग्यरूपी शस्त्राने या राग द्वेषांचा अर्थात मधुकैटवाचा निपात करावा लागतो. म्हणजे आधी वैराग्य जोपर्यंत अंतःकरणामध्ये, कोरडी जागा अर्थात वैराग्य जोपर्यंत अंतःकरणामध्ये निर्माण होत नाही तोपर्यंत आपल्या अंतःकरणात असणारे दोन शत्रू आहे, दोन राक्षस आहे, मधु आणि कैटभ, यांचा आपण निपात करू शकत नाही. मग ज्या वेळेला जगदंबेची कृपा होते, या जगज्जननीची दुर्गा मातेची कृपा होते त्यावेळेला तिच्या कृपेने अंतःकरणामध्ये वैराग्याची भावना निर्माण होते आणि वैराग्यता तिच्या प्रेरणेने तिच्या आशीर्वादाने अंतःकरणात निर्माण झालं की अंतःकरणातला रागद्वेष संपतो, अर्थात मधुकैटभ संपतात आणि रागद्वेष संपलं की त्या जगदंबेच्या स्वरूपाशी आपल्याला एकरूप अशा प्रकारचं होता येतं. सुत महोदय या कथेतला भाव सांगताय की मधु आणि कैटभ राक्षसाचा भगवान परमात्म्याने उद्धार केला. इकडे ब्रह्मदेव भगवान विष्णूकडून हे सगळं श्रवण करताय. विष्णू म्हणतात हे जे मला मधु आणि कैटभासारखे हे राक्षस होते ज्यांना पाच हजार वर्षापर्यंत घनघोर अशा प्रकारचं युद्ध करूनही मला मारता आलं नाही, त्यांना सुद्धा मला जे मारता आलं ते जगदंबेच्याच कृपेने, जगदंबेच्या आशीर्वादाने, तिच्या शक्तीने, तिच्या युक्तीने. म्हणून भगवान म्हणतात मी जे काही करतो किंवा जे करवून घेते ते करणारा मी नाहीये, माझ्याकडून ही शक्ती, ही जगदंबा, ही परांबा, ही महामाया, ही योग योगेश्वरी जगदंबा माता की ही सगळी माझ्याकडून हे करून घेते, करणारा मी नाहीये, ती माझ्याकडून करून घेते.
जय.
आणि म्हणून नारद मुनींनी व्यासांना सांगितलं. साखळी लक्षात आहे ना तुमच्या? नारदांनी व्यासांना विचार, व्यासांनी नारदांना विचारलं होतं. काय विचारलं होतं? आता मी जे सांगणार आहे ते विचारलं होतं. जगदंबा माता की.
जय.
तर व्यासांनी नारदांना असं विचारलं होतं की मला अयोनिज अशा प्रकारचा पुत्र हवाय, माझं लग्न झालेलं नाहीये आणि मला लग्न न होता सुद्धा अयोनिज अशा प्रकारचा मुलगा मला हवाय, त्याच्याकरता मी कोणत्या देवचीही उपासना करू, कुणाची आराधना करू, कुणाच्या आराधनेने मला तो अयोनिज अशा प्रकारचा मुलगा प्राप्त होईल, पुत्र प्राप्त होईल. तर नारद मुनींनी ब्रह्म या व्यासनारायणांना सांगितलं की ब्रह्मदेवाला भगवान विष्णूने सांगितलं होतं की सगळं करती करविती ती जगदंबा आहे, ती आदिशक्ती, ती दुर्गा माता आहे, तीच सगळ्यांना शक्ती पुरवत असते. म्हणून नारदांनी ब्रह्म यांना व्यासांना सल्ला दिला की तुम्ही सुद्धा त्या जगदंबेचं स्मरण करा आणि तुम्ही जर त्या जगदंबेचं स्मरण केलं तर तुम्हाला सुद्धा दिव्य अशा प्रकारचा, ज्ञानी अशा प्रकारचा, पंडित अशा प्रकारचा, जीवनमुक्त अशा प्रकारचा तुम्हाला सुद्धा मुलगा प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. नारद मुनी एवढं सांगून निघून गेले. सुत महोदय शौनकादिकांना म्हणतात की व्यास महर्षी आपल्याला अयोनिज अशा प्रकारचा पुत्र प्राप्त व्हावा याकरता जगदंबेच्या उपासनेला बसले आणि जगदंबेची उपासना करून त्यांना सुद्धा अयोनिज अशा प्रकारचा पुत्र कसा प्राप्त झाला आपण श्रवण करूया त्याचं. दोन मिनिट जरा भगवान परमात्म्याचं भजन करा. जगदंबा माता.
की जय. बिगड़ी मेरी बना दे ओ शेरों वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे ओ मेहरा वाली मैया, बिगड़ी बना दे। बिगड़ी मेरी बना दे ओ लाटा वाली मैया, ओ बिगड़ी मेरी बना दे ओ मेहरा वाली मैया, अपना मुझे बना ले ओ शेर वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे ओ लाटा वाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। दर्शन को मेरी अखियां कब से है तरस रही है, दर्शन को मेरी अखियां कब से तरस रही है, सावन के जैसे झर झर अखियां बरस रही है। दर्शन को मेरी अखियां कब से तरस रही है, सावन के जैसे झर झर अखियां बरस रही है। दर पे मुझे बुला ले मैया, ओ मैया, शेरा वाली मेहरा वाली लाटा वाली शेरों वाली, ओ मैया मैया बुला ले बुला ले बुला ले. हाँ शेरों वाली मेहरा वाली मैया, ओ दर्शन को मेरी अखियां कब से तरस रही है, सावन के जैसे झर झर अखियां बरस रही है. दर पे मुझे बुला ले, ओ दर पे मुझे बुला ले, ओ शेरों वाली मैया. श्री राधा गोपाल भज मन श्री राधा. टाळी वाजवा. ओ श्री राधा गोपाल भज मन श्री राधा. ओ श्री राधा श्री राधा श्री राधा श्री राधा. ओ श्री राधा गोपाल भज मन श्री राधा. राधे.